नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत बिरड्याची भाजी. म्हणजे ते वाल असतात ते भिजत ठेवायचे, एक दिवस भिजत ठेवायचे, रात्री ओल्या फडक्यात एक दिवस भिजत ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ओल्या फडक्यात ते ठेवून द्यायचे आणि मग रात्री त्याला मोड येतो. चला तर मग आपण आता त्याची भाजी कशी करायची ते पाहू, पण त्याआधी ते कसे सोलायचे ते पण तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे वाल आहेत, बिरडं याला बोलतात, असे असतात.
हे एक रात्री भिजत घालायचे, सकाळी फडक्यात टाकायचे आणि संध्याकाळी भाजी करायची. मोड येतात.
गरम पाण्यात टाकायचे ना पण. हे बघा, असे सोलून काढले ना का ते
काय ते नंतर मो मोड आल्यावर ते गरम पाण्यात टाकायचे.
सोलल्यावर ते लगेच येतात.
<coughs>
हे पहा, सोलले ना का असे ते लगेच येतात आणि भाजी शिजायला पण एकदम जलद. हे आणि हे गावठी वाल आहेत, हा, याला गावठी वाल म्हणतात. हे पहा, हे आमच्या घरचे नाहीत, आम्ही हे विकत घेतलेत, नाहीतर तुम्ही म्हणाल तुमच्याकडे पिकतात का. पावटा वेगळा, पावटा जरा व्हाईटमध्ये असतो, त्याची साल असते ही वरची, ही पहा, ही त्याची साल असते, ही व्हाईटमध्ये असते, पांढरी असते साल.
पण
ही रेसिपी आपल्या चॅनलवर झाली की नाही झाली हे मला माहिती नाही आम्हाला, तरी पण आम्ही आज तुम्हाला दाखवतो, जर कोणी बघितली नसेल तर.
नाही झाली नाही.
नाही ना झालेली
नाही, बाकी सगळ्या झाल्या, तीच नाही झाली.
ही खरी रेसिपी आम्हाला गणपतीत दाखवायची होती, पण मनात आलं आत्ताच दाखव.
गणपतीत तुम्हाला टा टाईम नाही
गणपतीत मला वेळ नसतो ना, मी एकदम बिझी असतो.
पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी सकाळी जातो तो संध्याकाळी येतो.
पहा, हे असे सोलून घ्यायचे वाल. आणि हे जे आहेत बारीक त्याला चाड म्हणतात.
चाड येते,
आता ते चाड कसे ओळखायचे?
असा आवाज येतो. तुम्हाला कळलं नाही तो असा टाकायचा की ते वाजतो.
हे पहा, ते वाजल्यावरती समजायचा हा चाड आहे. जे कवळे वाल असतात ते सुकवलेले असतात. भाजी खूप सुंदर असते, तुम्ही पण करून बघा.
आणि वाल जर घेतले असतील घरात आणि घेतले तर त्याच्या इथे आंबट ठेवायचं नाही, त्याच्याने खराब लगेच लागतात. पाऊस बंद झाल्याबरोबर मच्छर किती ना. हां,
पाऊस बंद झाला ना, मग आता मच्छर येईल. आज कुठे पाऊस उबलाय, चार दिवस पाऊस खूप पडला. हे पहा, आम्ही असेच वाल सोलून घेतलेत. आपण भेटू पाच मिनिटांनी. तर मंडळी, आपलं पातेलं तापलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. मी इथे दोन चमचे तेल टाकत आहे. आता तेल तापलं आहे आपलं, तर आपण लगेच त्याच्यात राई टाकू.
काय माहिती, मागाशीच गेले, सहा वाजताच गेले कुठेतरी.
राई टाकले, राई जिरं. आता आपण त्याच्यात हळद टाकू. आम्ही सध्या कांदा लसूण खात नसल्यामुळे आम्ही मी आता डायरेक्ट ह्याच्यात टोमॅटो टाकतो आणि आपण थोडासा मसाला पण टाकू, जेणेकरून आपलं जरा भाजीला कलर येईल. आणि आता ढवळून घेऊ.
वहिनी कामात असल्यामुळे आज मला कॅमेऱ्यात हे करून करायला लागतंय धरून. जरा पाच मिनिटं राहू देत, मग आपण त्याच्यात वाल टाकू. हे पहा, टोमॅटो टाकलाय फोडणीला. टोमॅटो शिजला का आपण त्याच्यात आता लगेच वाल टाकूया. पाणी आण जरा. आपण आता ढवळून घेऊ. म्हणजे हा मसाला टाकलेला आहे टोमॅटो वगैरे तो एकत्र होईल. हे पहा,
हा पाणी
पण परत हे ढवळून घेऊ आणि त्याच्यात पाणी टाकू. आपल्याला ही भाजी जास्त पातळ करायची नाही आहे, पाणी ठेवून मीडियम ठेवायची आहे. आता आपण त्याच्यात पाणी टाकूया. हे पहा, साधी सिंपल रेसिपी आहे.
शिजायच्या आधी तरी बघा.
कांदा लसूण टाकला नसल्यामुळे क्षमस्व. आपण भेटू आता पाच मिनिटात. तर मंडळी पहा, आपली भाजी तयार झाली आहे. शिजली आहे भाजी चांगली. मी ह्याच्यामध्ये आधीच आंबोशी टाकली होती, जरा कामाची घाई होती त्यामुळे जरा चुकून प पटकन टाकण्यात आली ती ती मला त्याचा व्हिडिओ करता आला नाही. आता मी ह्याच्यामध्ये हे मीठ टाकतो. हे मी चवीनुसारच मीठ घेतलं आहे.
आणि परत ते ही भाजी ढवळून घेतोय. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कांदा कांदा लसूणची फोडणी करू शकता. आम्ही सध्या खात नसल्यामुळे आम्ही ते जरा रद्द केलं आहे. आपण भेटूया आता परत पाचच मिनिटांनी, लगेचच भेटू. मंडळी पहा, आपली भाजी तयार आहे. आवडलं भाजी आवडली भाजीची रेसिपी आवडली असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू. गणपती बाप्पा मोरया.